ग्रामीण भागातील भात कापणी म्हणजे शेतीतील एक महत्त्वाचा टप्पा, जिथे शेतकरी पिकलेल्या भाताची कापणी करून धान्य गोळा करतात. हा काळ शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाचा आणि मेहनतीचा असतो. ग्रामीण भागातील भात कापणीची वैशिष्ट्ये. हंगामानुसार कापणी. खरीप हंगामात ऑक्टोबर नोव्हेंबर किंवा रब्बी हंगामात मार्च एप्रिल या दरम्यान कापणी केली जाते. पारंपरिक आणि आधुनिक पद्धतीने केलेली कापणी. पारंपरिक पद्धत: विळ्याने कापणी, गावरान बैलांच्या मदतीने मळणी. आधुनिक पद्धत: हार्वेस्टर मशीन वापरून जलद आणि कमी मेहनतीत कापणी केली जाते. मळणी: कापलेले भात जोडून किंवा मशीनमधून टाकून तांदळाचे कणी धान्यापासून वेगळे केली जाते. वाळवणे: धान्याला काही दिवस उन्हात वाळवून त्यातील ओलावा कमी केला जातो, जे साठवणीसाठी आवश्यक असते. सहकारी वातावरण: ग्रामीण भागातील कापणीच्या वेळी शेजारी, नातेवाईक, कुटुंब एकत्र मदतीला येऊन काम करतात. यामुळे सामाजिक बांधिलकी मजबूत होते. सणासुदीचा माहोल: काही ठिकाणी कापणी पूर्ण झाल्यावर शेतकरी पोळा, मकर संक्रांत, धान्यपूजा अशा सणांद्वारे आभार व्यक्त करतात. कापणी हंगाम हा सणासारखा मानला जातो. शेतकऱ्यांसाठी हा परिश्रमाचे फळ मिळण्याचा क्षण असतो. ग्रामीण कट्टा चॅनलसाठी निवेदक माधुरी मोरे, प्रतिनिधी निलेश कुमकर, संपादक भरत मोरे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ग्रामीण कट्टा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
काय आमचं भात गेलं, हे गेलं, काय रोग गेला, काय करणार शेतकरी? भात गेलं, रोग गेला, काय करणार शेतकरी? इथं वीस पोती व्हायची, तिथं पाच पोती होणार.